धरण क्षेत्रात आणि सांगली सातारा जिल्ह्यात होत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग होत आहे. त्या अनुषंगानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि वेळ पडल्यास स्थलांतर करण्याबाबत सूचना केल्या आहेत. यावेळी तत्परता दाखवून मिरज येथील शिवसेना नेते मोहन वनखंडे सर यांनी मिरज कृष्णाघाट परिसर इथं भेट देऊन संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. तसेच कृष्णा नदी पातळीत होत असलेली वाढ आणि प्रशासनाची होत असलेली तयारी याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आणि नागरिकांशी संवाद साधून त्यांना प्रशासनास सहकार्य करण्याबाबत आवाहन केले. पूरपरिस्थिती उद्भवल्यासोबत खंबीर उभे असल्याबाबत आश्वस्त केले. यावेळी मोहन वनखंडे सरांसमवेत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त अनिस मुल्ला व अग्निशमन दलाचे विजय पवार, अग्निशमक आणीबाणी व्यवस्था व पूर नियंत्रण कक्ष विभागाचे अधिकारी तसेच महादेव अण्णा कुरणे, अनिकेत जाधव व इतर स्थानिक नागरिक उपस्थित होते.
मग आता पण आठ दिवस बाकी काय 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 काय
ते.
आहे?